अनेक संकटांमधून जात असलेल्या जगात भारत स्थैर्य आणि संवेदनशीलतेचं प्रतीक म्हणून उदयाला आला आहे असं सांगत भारत नजीकच्या भविष्यात जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवाळीच्या सणानिमित्त देशवासियांसाठी आपुलकीनं भरलेलं शुभेच्छा पत्र लिहिलं आहे. विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या या प्रवासात राष्ट्राप्रती असलेली कर्तव्य पार पाडणं ही प्रत्येक नागरिकाची प्राथमिक जबाबदारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. स्वदेशी उत्पादनांचा अवलंब करायचं आवाहन त्यांनी या पत्रातनं केलंय. एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेला प्रोत्साहन देण्याचं, सर्व भाषांचा आदर करण्याचं, स्वच्छता राखण्यासह आपण आपल्या आरोग्याला प्राधान्य देण्याचं, त्याचप्रमाणे आपल्या अन्नात तेलाचा वापर 10% कमी करायचं आणि योगाभ्यासाचा अवलंब करायचा आग्रह धरत हे सर्व प्रयत्न आपल्याला विकसित भारताकडे वेगानं घेऊन जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. देशानं नेक्स्ट जनरेशन GST सुधारणांनंतर सुरू झालेल्या बचत उत्सवात नागरिकांची हजारो कोटी रुपयांची बचत झाली असंही त्यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे यंदाची दिवाळी खास आहे, कारण पहिल्यांदाच नक्षलवाद आणि माओवादी दहशतवाद मुळापासून नष्ट करण्यात आलेल्या देशभरातील दुर्गम जिल्ह्यांमध्ये दिवे लागले आहेत. देशाच्या संविधानावर विश्वास व्यक्त करत आपण अनेक व्यक्तींना हिंसाचाराचा मार्ग सोडून विकासाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होताना पाहिलंय, हे देशासाठी मोठं यश आहे असं त्यांनी म्हटलं आहे. अयोध्येत राम मंदिराच्या भव्य बांधकामानंतरची ही दुसरी दीपावली आहे. भगवान श्रीराम आपल्याला धर्माचं रक्षण करायला शिकवतात आणि अन्यायाविरोधात लढायचं धैर्य देखील देतात. काही महिन्यांपूर्वी ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपण याचं जिवंत उदाहरण पाहिलं आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं केवळ धर्माचं रक्षणच केलं नाही तर अन्यायाचा प्रतिशोध देखील घेतला आहे असं त्यांनी म्हटलं आहे. जेव्हा एक दिवा दुसरा दिवा पेटवतो तेव्हा त्याचा प्रकाश कमी होत नाही, उलट तो आणखी वाढतो. त्याच भावनेनं या दिवाळीत आपण आपल्या समाजात आणि परिसरात सुसंवाद, सहकार्य आणि सकारात्मकतेचे दिवे लावूयात असं पंतप्रधानांनी या पत्रात म्हटलंय. पोलीस.